नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे खरं तर श्री रामप्रभूंची मूर्ती प्रतिष्ठापना नवीन मंदिरात अयोध्येला. खरं तर टी व्हीवर पाहत होतो आणि आजची सकाळ कशी आहे तर माझ्या घरी मस्तपैकी सकाळी पूजा वगैरे झाली, सारवण सुरवण झालं आणि अंगणात बघा काय काढलंय ते ते पहिलं तुम्हाला दाखवतो. हे बघा अंगणामध्ये बघा काय काढलंय, जय श्रीराम. सारवण वगैरे केलं, त्यानंतर यांना सगळी पूजा वगैरे झाली. आमच्या विया बघा, विया अंगणात खेळते, वियाने देखील टिक्का लावलाय.
या फुल काढायला.
विया विया रांगोळी बिघडायला जाऊ नको. जय श्रीराम.
बाय, जय श्रीराम,
बाय बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाय बोल जय श्रीराम.
पाय पड, पाय पड, पाय पड असं. हा, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम बोल जय श्रीराम. जय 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 श्रीराम.
म्हण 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 म्हण.
विया जय जय श्रीराम बोल, जय श्रीराम बोल. जय.
जय श्रीराम.
टीका पण लावलाय बायला आमची, टिट्टा लावलाय, टिट्टा. होय खरं आहे ना, आत्ताच आहे ना मूर्ती प्रतिष्ठापना वगैरे केली आहे आणि कसं आहे, वाजलेत बरोबर साडेबारा आणि आज आपल्याला भरपूर ठिकाणी जायचं आहे. आज आपले मित्र आहेत, त्यांचं काहीतरी एक फूड मॉल वगैरे ओपन होणार आहे, तिथे देखील जायचं आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. सो आजच्या डेली ब्लॉगमध्ये पुढे काय होईल माहीत नाही आणि याचं टायटल काय पण असेल काहीच माहिती नाही, पण आज श्री भगवान रामाची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली आणि खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आमच्या घरी तर नीतिनियमाने श्रीरामांची पूजा वगैरे झाली आहे, रांगोळी वगैरे आम्ही दरवाजात काढली आहे. साध्या एकदम साध्या सोप्या पद्धतीत गावी सेलिब्रेट करतो. आता काही ठिकाणी मंदिरांमध्ये किंवा अशा ठिकाणी नक्कीच मोठे मोठे भव्य दिव्य कार्यक्रम असतील तर त्यांना तुम्ही नक्कीच उपस्थिती लावू शकता. चला आता आपण बाबांना घेऊन एका ठिकाणी जाणार आहोत. पुढे काही ब्लॉगमध्ये ठरलेलं नाही आहे, पण ह्या व्हिडिओला आपण इथे सुरुवात करतोय. जय श्रीराम.
आता नाही
आहे ना आजीला दमून दमून काढते, तुळशीजवळ गणपती बाप्पाचे इकडे फोटो असतात ते बघायला येते आणि इथे सगळं करते.
पाय गे, ऐकत नाही.
ए विया काय मस्ती करते, आता ऊन झालंय, जा घरी जा चल.
नको बा, चल चल. ऊन ऊन आहे ना, ऊन आहे, ऊन आहे, ऊन.
हा
हं?
चला झटपट आता गाडी काढूया आणि निघूया.
चला घरात चला, चला.
तर मंडळी आत्ता पण येऊन पोचलो आहे आमच्या तुरळ आणि गोळवलीच्या दरम्यान असलेल्या गरम पाण्याच्या कुंडाजवळ. इकडे मुकुंद कृपा म्हणून फार पूर्वी हॉटेल होतं, ते आता आमचे मित्र आहेत, त्यांनी घेतलं आणि त्यांनी मस्तपैकी शॉप ओपन केलं आहे. शॉप म्हणू शकतो किंवा एक मॉल म्हणू शकतो छोटासा, जिथे सगळ्याच गोष्टी मिळतात. तर आता आपण आतमध्ये जाऊन चेक करूया मॉलमध्ये काय काय मिळतं ते.
तर आमचे मामा आहेत, मामा काहीतरी घेऊन आले आहेत.
हा, पहिल्यांदा एक लायबॉयचं बंडल घेतला, चप्पल घेतल्या.
हा, कसं स्वस्त आहे ना?
स्वस्त आहे आणि जवळच झाली सोय चांगली.
आमचे विजय दादा पण आहेत. दादा काय मॉल?
मस्त, या भागात गरज होती.
हां हां, पंचक्रोशीत अजून पाच सहा गावं तरी आपल्याला इकडे येऊ शकतात ना असं?
हां, नक्की ना. म्हणजे म, तसा तुरळपासून आतमध्ये अ, दहा बारा गावं आहेतच आणि अ, धामापूर भाग, गोळवली इकडून भरपूर अ, म, गावं इथं येऊ शकतात आणि मध्यवर्ती ठिकाण झालं हे.
हां हां, बरोबर बरोबर. काय काय वस्तू आहेत?
मस्त. अ, संसाराला लागणाऱ्या बऱ्याचशा सगळ्याच गोष्टी आहेत.
सगळ्याच, जवळजवळ सगळ्याच गोष्टी आहेत.
<laughs> चला.
चला, हे बघा एंट्रन्स आहे इकडे. आपण पहिलं इकडे सगळी गडबड आहे, त्याच्यामुळे आपण रिसेप्शनला काही हलू नको. नमस्कार. बघा, आल्या आल्या असा गेटअप आहे आणि आपण पहिलं बघूया काय काय आहे. चप्पल आहेत, कपडे आहेत. इकडे बघा सगळ्या गृहोपयोगी वस्तू आहेत. आणि आजच ओपनिंग झालंय, छान एकदम शुभ मुहूर्तावर झालंय. काय घेतलं रे? पट्टा घेतलात? हे बघा, लहान मुलांपासून सगळे जे टॉय असतात ना ते आहेत. हे कान कानाला थंडीतून लावण्यासाठी आहेत लहान मुलांना. कपडे, कॅप, लहान मुलांसाठी टॉय आहे. इकडे क्लोथिंग आहे बऱ्यापैकी. वरती परत खेळणी लावली आहेत. हे बघा छान छान कपडे आहेत, छान वाटतंय. हे बघा इकडे अजून छानपैकी लहान मुलांची खेळणी आहेत. आपण याच्यातून जाताना विहाला खेळणी घेऊन जाऊ. जीन्स आहेत. तर काय घेतलं साहेब? नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा साहेब, मी पॅन्ट घेतलेली.
पॅन्ट घेतलीत? अरे वा, कशी आहे कपडे, क्वालिटी आहे ना?
क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. हो हो.
तुम्ही काय घेतलं?
ठीक आहे, मी डबा घेतला, बिस्किट
हां,
कशी नाही,
घेतलं.
अरे वा, आहे ना थोडंसं रिझनेबल आहे ना, म्हणजे
हां हां हां, रिजनेबल आहे, रिजनेबल.
रिजनेबल पण आहे साहेब आणि कपडा डिस्काउंट अजून तिकडे काय गेलोय नाही अजून.
डिस्काउंट मिळतं का? डिस्काउंट? हां बरं, पण या प्राईस डिस्काउंट वगैरे लिहिलं आहे का त्याच्यात?
प्राईस डिस्काउंटवरती आहे.
बरोबर. तर आमचे मित्रच आहेत, त्यांनी देखील खरेदी केली आहे. पंचक्रोशीत ह्या अशा दुकानाची किंवा अशा मॉलची गरज होती ना, जिथे सगळंच मिळेल.
हो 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 हो.
नाहीतर आपल्याला संगमेश्वरला धावायला लागायचं किंवा सावर्ड्याला.
संगमेश्वरला नाही, चिपळूणला जावं लागतं.
बरोबर. चला, सगळ्याच गोष्टी ॲट the time इथे मिळतील. आणि मस्तपैकी छान घेतलं. नमस्कार.
आता कुठून जातोय?
आता इकडून इकडून.
चला बघा, सगळेच सगळ्याच लहान मुलांचे टॉयज आहेत. नमस्कार. हे बघा चप्पल आहेत स्पार्कच्या, म्हणजे ब्रँडेड शूज आणि फुटवेअर आहेत, ते सगळेच इकडे ठेवले आहेत. म्हणजे आपल्याला वेगळ्या शॉपमध्ये जाण्याची तशी फार अशी गरज नाही.
तुमचं नाव काय ते बघितलंय मी युट्यूबला.
होय, कोकण संस्कृती यूट्यूब चॅनल.
हा, त्याच्यात मी बघतो दररोज काय.
होय, हे आमचे मित्र आले. हॅलो, आमचे व्ह्युअर आहेत. नाव काय दादा?
अधिराज सर्वे.
अधिराज सुर्वे म्हणून आहेत. कुठलं गाव?
इथलाच राजवाडी.
राज. चला वेगळा टॉय आहेत बऱ्यापैकी आणि छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्याच गोष्टी जवळजवळ अवेलेबल आहेत. छानपैकी चप्पल आहेत. अरे वा, हेडफोन पण आहेत, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू पण आहेत इकडे. स्पीकर आहे बघा, इथे हेडफोन आहेत, चप्पल आहेत पॅरागॉन. आणि आपला मित्र आलाय पल्लव.
छोटे मालक, छोटे मालक.
कसं आहेस
बघा मी.
बाकी? काय म्हणतोयस? आजच ओपनिंग झालं ना आपल्या मॉलचं?
होय, खूप आता आई बाबा कामात आहे आणि इथे खूप दंगा असं काय म्हणजे खूप गर्दी झालेली आहे मॉलमध्ये, सगळी गडबड आहे खूप.
हा, सगळी गडबड आहे, सगळ्यांची धावपळ आहे.
हो.
आणि पल्लव देखील एकदम छान पद्धतीने देखील छान पद्धतीने सगळीकडे येण्या जाण्या जा येण्या जाणाऱ्यांचं स्वागत करतोय. पल्लव, मी तुला जास्त आता डिस्टर्ब नाही करत, तू कामात राहा, आपण भेटू नंतर. हा आपला मित्र आहे आणि याचाच मॉल आहे सगळा. <laughs> छोटूसा युट्यूबर आहे, याचं देखील युट्यूब चॅनल आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी सांगू. भेटून छान वाटलं पल्लव. बघा इकडे पर्स आहेत. आता इकडे बघा, कोल्हापुरी चप्पल वगैरे घालणारे म्हणतात ना, एक वेगळा ट्रेंड आहे किंवा वेगळी फॅशन आहे. सो तुम्हाला इकडे कोल्हापुरी चप्पलपासून सगळ्याच गोष्टी म्हणजे वेगवेगळ्या प्रकार आहेत कोल्हापुरीमध्ये देखील. तर छानपैकी छोट्या मुलांपासून अक्षरशः मोठ्या माणसांपर्यंत चप्पल आहेत. इकडे टिफिन बॉक्स आहे लहान मुलांसाठी, शा शाळेत जाणाऱ्यांसाठी छान छान असे टिफिन बॉक्स देखील आहेत. हे बघा, आपल्या गावातलीच मंडळी आली आहे. हे बघा, मस्त आहे. चला, ॲक्च्युली दोन सेक्शन आहेत. आता आपण असं पूर्ण फिरून आलो तर बऱ्याच गोष्टी आपण एक्सप्लोअर केल्या. आता आपण पुढे आहे ना गृहोपयोगासाठी जे काही खाद्यपदार्थांमध्ये काही गोष्टी लागतात त्या आपण पाहूया. चला, अरे वा, मोठा फ्रीज आहे, एनर्जी ड्रिंक वगैरे आहेत. आणि इकडे तुम्हाला श्रीखंड, दही वगैरे काय पाहिजे ते देखील मिळेल. हिरवे मटर आहेत. अप्रॉक्स ऑल इन वन ज्या गोष्टी ज्या एका ठिकाणी मिळायला हव्यात त्या सगळ्याच आहेत. तिकडे वेफर्स वगैरे आहेत, तिकडे काही खेळणे आहेत, इकडे मेकअपचं सामान आहे. हे सगळे गावातलेच आजूबाजूचे आपले मित्र आलेत. काय घेतलं? अरे वा, तिथे घ्यायचं आणि काउंटरला जाऊन द्यायचं. पापड आहेत.
एकदम छान पद्धतीने ना डिस्प्लेला ठेवले आहेत. आणि दादा भेटलाय. दादा काय काय घेतलं दादा?
हा, नमस्कार. काय नाही, आता नवीन दुकान झालंय, म्हटलं चला मुंबईला आपण डीमार्टमध्ये जातो ना, ती सवय आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग चला आपलं आता उद्घाटनाच्या निमित्ताने काय थोडीफार खरेदी.
म्हणजे आपल्या पंचक्रोशीत असं दुकान नाहीच आहे ना.
हो, पंचक्रोशीत नाही, आणि हे फार चांगलं झालंय, सगळ्या वस्तू एका ठिकाणी.
इव्हन संगमेश्वरला जावं लागायचं, नाही तर थेट आपल्याला सावाडा चिपळूण गाठायला लागायचं.
बरोबर. हां, इथल्या आपल्या पंचक्रोशीत आणि खास करून तुरळ गावात हे असं होणं हे आमच्यासाठी फार चांगलं.
इथे सगळ्याच वस्तू बऱ्यापैकी आहेत. बरोबर, तुरळ आणि गोळवलीच्या मध्येच आहे.
होय हो
चला, बाजूलाच गरम पाण्याचा कुंड आहे.
होय.
रेट्स कसे आहेत? रेट्स चेक केले का तुम्ही?
रेट आता त्यांनी पहिल्या दिवशी काही डिस्काउंट वगैरे दिलेत थोडेफार.
बरोबर, त्याच्यावर इव्हन लिहिलेले आहेत डिस्काउंट रेट.
हां, बाकी रेट तसे रिजनेबल. हो, तसे रेट म्हणजे आपण बाहेरच्या दुकानात घेतो त्या मानाने रिजनेबल वाटतात.
नक्कीच नक्कीच.
हो
आणि भरपूर घेतल्यानंतर एक नक्कीच एक मोठा फरक पडू शकतो ना.
हो, नक्कीच नक्की. हो,
बरोबर. चला
चला, धन्यवाद.
बघा, सगळ्याच बासमती तांदळापासून सगळ्याच गोष्टी आहेत ज्या गृहोपयोगी आहेत. सोयाबीन आहेत. दादा काहीतरी परचेस करतोय. सोयाबीन आहे, मसाले आहेत, लोणचं आहे, कोल्ड्रिंकच्या मोठ्या मोठ्या ज्या वाढदिवसाला बॉटल्स वगैरे लागतात त्या सगळ्या गोष्टी आहेत. सो मॅगी आहे, गूळ आहे, बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. सो तुम्ही ॲट the time सगळ्याच गोष्टी इथून म्हणतात ना महिन्याभराचं सामान किंवा गोष्टी तुम्ही परचेस करून घेऊ शकता. बिस्किट्स आहेत, मँगो, अल्फॅनो मँगोचा, अल्फॅन्झो मँगोचं बघा बॉटल आहेत, केक्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, वेफर्स, म्हणजे बऱ्याच गोष्टी इकडे ॲट the time तुम्हाला मिळतील. आणि आमचे नातेवाईक भेटलेत आम्हाला. काय म्हणताय? हे बघा, सगळंच एक् एसेसरीज आहेत, म्हणजे ज्या महिलांसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत शृंगाराच्या. सो मेकअपचे पण सामान आहे बरं का, तुम्हाला कुठे लांब जाण्याची आता गरज नाही आहे. बरं, आमच्या गावातली मंडळी आली ना, ते देखील बघते, रेट्स वगैरे चेक करते. दादा काय सगळंच एका ठिकाणी कसं वाटतंय? म्हणजे जवळच ना आपल्याला, हा ना?
व्यवस्थित व्यवस्थित.
गावामध्येच आपल्याला जवळपास असं कुठे एका ठिकाणी मिळेल, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जायला नाही मिळणार. चप्पल घ्यायच्या तिकडे, कपडे घ्यायचे तिकडे, घरचं काही राशन घ्यायचं इकडे, सगळं मिळतं.
एकदा आलं की एकाच ठिकाणी सर्व सामान घेऊन जाऊ शकतो.
तेलापासून, मेकअपच्या सामानापासून, परफ्यूमपासून सगळं काही. चालेल, या या फिरून या. छानपैकी काउंटर आहे. बरं, या काउंटरवरती आपले जे ओनर आहेत स्वप्नील साहेब पवार, त्यांचं त्यांच्याशी आपली गाठभेट झाली. साहेब, काय हा मॉल ओपन करण्यामागचं कारण आहे?
आपल्या गावात सगळे मोलमजुरी करून व्यवसाय करत असतात घरोघरी सगळे. मुंबईत बरीचशी लोकं मुंबईत असतात आणि त्यांची फॅमिली इथे असते आणि त्यांना लांब पल्ल्याचा प्रवास करून हा माल सगळा गोळा करून आपल्या गावात
बरोबर.
बरोबर.
त्याला ट्रान्सपोर्टेशन खर्चसुद्धा वाढत असतो आणि चांगल्या प्रतीचा माल आपल्याला मिळावा हा हेतू त्यांच्या मागचा असतो.
बरोबर. बरोबर.
परंतु ते लांबच्या पल्ल्यात असल्यामुळे ते त्यांना लागतो तेवढा जास्त प्रमाणात माल घरी आणून ठेवतात आणि त्याची साठवणूक करून ठेवतात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यातसुद्धा त्यांचा काही माल वेस्ट होतो.
बरोबर.
हा वेस्ट हो न होता आपण चांगल्या किमतीत, कमी किमतीत त्यांना चांगल्या क्वालिटीचा माल आणि त्यांना जेव्हा लागतो आहे तेव्हा तो माल पुरवण्याचं कार्य आपण ह्या पंचक्रोशीमध्ये करत आहोत.
अरे वा,
त्याच्यामुळे त्यांना जवळच्या जवळ हा माल उपलब्ध होणार आहे आणि त्यामागचा हेतू हा राहील की त्यांनाही ते सोपं राहणार आहे.
खूप छान.
आता माझ्याकडे असे काही फॅमिली मेंबर्स आहेत की ज्यांची मुलं गावी आहे, मुंबईला आहेत आणि आईवडील इथे आहेत, तर अशा लोकांनासुद्धा आम्ही एक वेगळी सुविधा देणार आहोत की वय मुलांनी आम्हाला फोन केला आणि सांगितले हा कडधान्य मला महिन्याला माझ्या घरी पोच करा, तर आम्ही त्यांना घरी पोच करू, त्याच्या घरपोचही देऊ आपण त्यांना.
बरोबर. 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 बरं, घरपोच सेवा देखील आहे का? म्हणजे कुठल्या कुठल्या गावांमध्ये तुम्ही पंचक्रोशीमध्ये सगळ्याच?
महिन मंथली पंचक्रोशीमध्ये मंथली मंथली त्याला अशा प्रकारे त्याला त्यांनी महिन्याचा आपल्याला किराणा माल सांगायचा.
बरोबर. चांगलं, म्हणजे महिनाभरात.
एक एक दोन दोन प्रोडक्टसाठी आपल्याला त्यांना देणं शक्य होणार नाही, कारण पंचक्रोशीत प्रवास खर्च काही आहे तो आपल्याला मेंटेन करू.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यातसुद्धा आपण एखाद्या वेळी त्या मार्गाला रूटला चाललो आहे तर तिथंच काय असेल तर तो आपण एखाद दुसरा पदार्थ आपण त्यांना पुरवू शकतो.
बरोबर. खूप छान संकल्पना आहे. आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. मंडळी, आत्ताच आपण आहे ना बाहेर आलोय मॉलच्या. खरंच खूप सुंदर मॉल आहे. पंचक्रोशीत आमच्या कडवईपासून, तुरळपासून, गोळवली म्हणू नका, धामणी म्हणू नका किंवा इतर काही जी गावं आहेत त्यांना हे बरं पडणार आहे. सो मुंबई गोवा हायवेच्या नजीकच आहे. इकडे बाजूलाच गरम पाण्याचा कुंड आहे. सो खूप छान पद्धतीने आहे असं मला तरी वाटतं. आणि स्वप्नील पवार साहेब आहेत ना, सगळ्या माणसांना जोडून ठेवणार आहेत. सो त्यांचा हा मॉल आहे. नक्कीच मंडळींना मी सांगेन की कधी काही लागलं तर नक्कीच सगळ्याच काही गोष्टी घ्यायच्या असतील तर इकडे व्हिजिट करा. इवन सिंगल गोष्टी घ्यायच्या आहेत, कपडे घ्यायचे आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि आजच्या शुभमुहूर्तावर आज खरं तर रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली अयोध्येत आणि हा मॉल सुरू झाला आहे. सो एक खूप म्हणतात ना खुश खबर आहे पंचक्रोशीतल्यांना देखील. चला मंडळी, मगाशीच मी घरी आलो होतो, थोडासा आराम केला. बरं, सकाळी काय काय आम्ही केलं ते तुम्हाला दाखवलं. आता संध्याकाळी बघा दिवे लावले आईने, ते देखील दाखवतो. विहाला आई मालिशला घेते, त्याच्यामुळे विहा रडते. ओके, रडू नको विहा, विहाचं रडणं चालू आहे. बरं, हे बघा दिवे लावलेत, असे दोन छानपैकी दिवे लावलेत. आणि हे बघा रांगोळी आमची आज तशीच्या तशीच आहे. आणि हे तुळशीजवळ देखील दिवा लावलाय. सो आजचा दिवस आमच्या घरी खूप स्पेशल आहे, अशा साध्या पद्धतीने, आणि पूजा वगैरे झाली. सो खूप भारी वाटतंय, संध्याकाळची वेळ आहे तर खूप प्रसन्न वातावरण.
तर मंडळी, आजचा हा घाई गडबडीचा व्हिडिओ होता, डेली ब्लॉग होता. सुरुवात कशी झाली हे तुम्ही पाहिलं आणि आता शेवटी आजचा दिवस कोणता होता हे देखील तुम्हाला माहीत आहे. I hope तुम्ही हा ऑल ओव्हर व्हिडिओ एन्जॉय केला असेल. गावाकडे अशा काही गोष्टी आता नव्याने व्हायला लागल्यात. गावाकडचे व्यावसायिक किंवा मग गावाकडचे उद्योगधंदे करणारे मंडळी देखील म्हणतात ना थोडेसे हायटेक व्हायला लागले. त्याच पद्धतीचा असा डीमार्ट टाईप म्हणतात ना, मार्ट म्हणू शकतो आपण, सुपर मार्ट त्या टाईपचा मॉल आहे. नक्कीच पंचक्रोशीतली मंडळी तिथे जाऊन शॉपिंग करतील. असो, कोकण ग्लोबलाइज होत आहे एवढं मात्र खरं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना सांगा सबस्क्राईब करायला. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. विहा जाम रडते त्याच्यामुळे तिला घ्यायचं आहे. भेटूया आणखीन एका अशाच कोकणातल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलोच असा. जय श्रीराम.